आर्यनने मी तीन व्हिडिओ काढले जय भीमचे.
हं, हं. हो, हो, हो.
हाय कला, हाय, जय भीम, जय भीम कर ना, जय भीम.
हो. हाय. हो.
टाटा
जय भीम.
करना सर आहे तू. टाटा म्हणून टाटा म्हणून टाटा जा लय अगोदर देऊ.
जेवलास का? जेवलास? <chuckles>
असं मारलं कुणी? कुणी मारलं तुला? कुणी मारलं? काय म्हणता मी किती बॅग देऊ का? बॅग देऊ? नाही नाही का निकी चाल बोलते. तो म्हणतोय की काय झाडू मार तुला संध्याकाळचं मारत राहील झाडू. मारला मारला बास. तुला घालू ओके. धर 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 बाबा धर. हा जा आता जा छोटा कुठं नाही काय ती बी टाकायच्या गळ्यात. तर त्या आवाजावरती
मला ते काही समजत नाहीये तुम्ही सांगलेले. फक्त ते माझ माझा मुलगा जे करून दिलाय. आता थोडं बहुत.
हॅशटॅग आहे हॅशटॅग प्रशांत हालू. मग ती त्या ज्या दिवसापासून वापरायला लागली तर तिचे व्हिडिओ व्हायरल झाले खूप.
हो, हो.
नाही बोललो तर बोलत असतो मी.
हं, हं, हं.
चला म्हणलं आज शर्ट घालावा, ती शर्ट घालू घालू बोर झालो मी.
हं, हं. <chuckles>
तुला प्रश्न हा
वहिनीला आज तरी समोर घ्या. वहिनीला आज तरी समोर घ्या.
वहिनीला वहिनीला का वहिनीच
हां. वहिनीला मी बघितलं, फोटोवरच बघितलंय.
दाखव का इकडे निकी. आज दोन मिनिटं तर बोल फक्त. नाही म्हणून राहिली ती म्हणती तुम्ही नाही ठीक आहे चालेल बोलू शकतो, तसं काही प्रॉब्लेम नाही. पण तुमचा फोटो दिसतोय तिथं लाईव्ह मध्ये. बोला पल्लवी ताई, झालं जेवण? अं, माझी पल्लवी ताई आहे अकोल्याची, ती तर खूप दिवसापासून लाईव्ह मध्ये आली नाही. अं, अर्चना ताई आहे. म्हणजे मला युट्यूब कडून नाते म्हणजे मला सख्खे नाते जेवढं काम येत नाही तितके परके नाते, परके नाते नाही माझे सख्खे झालेत. हाय पल्लवी, तुम्हाला बोलते ती बघा, बोला. सई तामोरे, तामोरे नवीन दिसतायत त्या, नवीन दिसतायत माझ्या आयडीला, माझे नवीन सबस्क्रायबर वाटतायत. हा व्हिडिओ कसे टायमिंगचं महत्व आहे. युट्यूबला तुम्ही केव्हा सोडताल? तुम्ही संध्याकाळी सात ते नऊच्या दरम्यान सोडू शकता. आणि सकाळी म्हटलं तर सकाळी तुम्ही आठला सोडू शकता, नऊला सोडू शकता, किंवा मेन जर पॉईंट म्हटलं तर दहा ते अकरा दरम्यान सोडू शकता. कशी आहेस पल्लवी? तुम्हाला बोलते ती, तुम्हाला विचारते. Nagesh Patil hello, hi. Pallavi Andekar का पल्लवी मालवे का कोणाला बोलते तेच कळत नाही मला.
सई विचारते की पल्लवी तुझं गाव कोणतं? पल्लवी कुठून आहे मला पण माहित नाही. फक्त मी मोजक्या लोकांना बोलतो, जे चांगल्या कमेंट करतात त्यांना बोलतो फक्त मी, बाकीच्यांना बोलत नाही. फक्त मोजक्या लोकांना बोलतो मी. त्या माहित नाही कुठल्या आहे पल्लवी मालवे. दिलतं की तुमच्या युट्यूबचं नाव चेंज करा, तर तुम्ही नाव चेंज केलं आणि मी जे सांगितलं तेच टाकलं, नांदेडची भीमकन्या. खरंच छान वाटलं. मी बघितलं, व्हिडिओ बघितले तुमचे जय भीमचे, दोन तीन व्हिडिओ बघितले मी, त्याच्यावर कमेंट पण टाकलाय जय भीम कडक ताई असं वगैरे. आणि छान व्हिडिओ बनवले तुम्ही. आणि फक्त मेहनत अशी घ्यायची की व्हिडिओ निवडताना चॉईस चांगली ठेवायची. गाणे तर सगळे चांगले आहे. आता मी जे तीन गाणे निवडले, करावं वाटला म्हणून केला, आणि त्यातले एक गाणं खूप आवडीचं आहे माझं, म्हणजे ते गाणं ऐकताना अंगावर काटे यायचे, इतकं भारी गाणं आहे ते. सई तांबोरे बोला. अं, ते गाणं कोणतं आहे निखिल? मी दादाने केलं पहिले ते, माझ्या लक्षात राहत नाही. इंस्टाग्रामला आहे बघा, इंस्टाग्रामला टाकलंय मी अं, पहिला व्हिडिओ. सई तामोरे माझ्यासोबत बोलताय की त्यांच्यासोबत बोलताय? पण गेलतो आम्ही पुण्यामध्ये. हम्म. हाय काला हाय. पल्लवी ताई आहे, पल्लवी ताई खंदारे. अं, मी नक्की तिच्या व्हिडिओची लिंक पाठवेल तुम्हाला. जय भीम जय भीम जय भीम. त्याला अर्चनाताई बघत नाही आता लाईव्ह, पल्लवी ताई बघत नाही. पल्लवी ताई अरे नको नको, अरे बापले नको रे बाबा, टोपी घाला टोपी घाला, नको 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 नको, तू बंद करशील. जाय निकी याला घे, ए याला घे, जाय खाली. नाही, ही पल्लवी मालवी वेगळी आहे आणि पल्लवी खंदारे वेगळी आहे. हा, पल्लवी ताईचं अकाउंट पल्लवी खंदारेच आहे. आता हे सई तामोरे कोण आहे आणि पल्लवी मालवेला विचारतायत त्या, तर जाऊ द्या, यांचा विषय ते बघून घेतील दोघी जणी, आपला आपला विषय. आणि नक्की घेण्या लागेल. हा जाय ना जाय ना जाय ना जाय, तुला मारीन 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 मी असं बुक्का मारीन ना नाकावर. की यांना सपोर्ट करा खूप आणि यांचं चॅनल पण सबस्क्राईब करा. असं घालायचं, अशी घालायची तू ती. हा, तू लहान आहे का आता? लहान आहे तू, गुगुबाळ आहे तू, गुगुबाळ आहे. हा, नाव दिसत नाही का? काल दिसत होते ना? एक मिनिट एक मिनिट.
आता केलंय मी लाईव्ह चॅट चालू केलं. अरे गायकवाड, तुम्ही मला ओळखता का? हो ओळखतो, माझा एक सबस्क्रायबर आहे पल्लवी मालवे. तू दादा कोणके होतो? दादा कोणके आहे? छोटा दादा कोणके. नाडा पण त्याला दाखव नाडा, नाडा पण याला बघा, हे बघा दाखव नाडा. हे छोटा छोटा दादा कोणके आहे, नाडा पहा. अच्छा करा. हम्म कॉमेडी ब्लॉग आहे आपले, तर कॉमेडी करत असतो मी, तसं काही हे नाही. आहेत तर गेल्या. Hello, bye, good night. Okay bye, good night. ठीक आहे चालेल, उद्या लाईव्ह मध्ये बोला. हा, thank you so much, धन्यवाद, मनापासून आभारी आहे मी. म्हणजे अशा तुम्ही तर कमेंट करताय, पण माझे जय भीमचे व्हिडिओ पण आवडतात लोकांना, कारण मी आता रमाई पुण्यतिथी झाली ना त्या दिवशीचा व्हिडिओ टाकला होता मी इंस्टाग्रामवरून उचलून युट्यूबला, तर तो पण आवडला लोकांना. बघा ज्या ताई काय रोज लाईव्ह येत नाही माझ्यासोबत, त्या आज म्हटलं म्हणून मी परत त्यांना घेतलं, जॉईन केलं आणि मला पण बोलावं वाटत होतं की त्यांना सजेशन देता येईल युट्यूबचं, म्हणून मी यांच्यासोबत बोलतोय. तर जेवढे माझे सबस्क्रायबर त्यांना सांगतोय की आता यांना खरंच सपोर्ट करा. मारू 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 मारू, बस बस होय आता, चल निघ, चल निघ झोपायला आता, मी तर मारीन आता मी तुला. तर तू मध्ये मध्ये डिस्टर्ब करतोय त्याचे ते म्हणजे की इतकं इंटरफेअर करत नाही माझ्या मोबाईलच्या ह्याच्यात किंवा लाईव्ह मध्ये, ती येत पण नाही, पण हे जास्त मध्ये मध्ये करत राहतं. वय तिकडं तिकडून तिकडून ना, अरे तिकडून ये ना, तू तोले खाशील आता. अच्छा तिकडून ये, लय अवघड आहे. Bye, take care, bye bye. कोणाला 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 म्हणताय? Pallavi Malve good night, good night, good night Pallavi Malve, bye, take care. Okay okay, thank you so much live मध्ये आल्याबद्दल धन्यवाद. नाचा नाचा नाचा. बाबा कुठे? बाबा नाही ऐकू येत नाही मला. नाही का? म्हणजे नाही, तुमचं नेट संपलंय ना, तर मी दिसत नाही तुम्हाला. मला सगळं चॅटिंग वगैरे सगळं दिसतंय आणि किती जण बघताय ते पण बघतोय. अरे त्याच्यावर पाय नको देऊ ना, पाय नको देऊ, पाय नको देऊ, असं मारून मारू, असं मारू असं. कोण फक्त तिथे एक एका ठिकाणी अडकले. काय करा माहिती का, एक्झिट एक्झिट करून मी काढतो एकदा आणि परत जॉईन हो. एक मिनिट, परत त्या लिंकवर जा. किती वाजले? सव्वा बारा झाले.
हॅलो अर्चनाताई बोल ना. अर्चनाताई जेवण झालं का? अरे जाय ना बाबा, जाय ना तू शामडे. नारा खातो, नारा खातो. चालू आहे तुझे, रोज बनवत राहा. आणि जर चुकून कोणाला काही बोललो असेल लाईव्ह मध्ये तर सॉरी भाऊ, कोणाला राग बिग आला असेल तर. पण मला चुकीचं बोललेलं सण होत नाही, मग मी सरळ ब्लॉक करतो. म्हणजे चुकीच्या कमेंट टाकणाऱ्याला. को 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 हो खाऊ का का? चल आप तुला ऐकर, आप तुला ऐकर. आतू आचन आतू, तुला ते पराठे नव्हते आणले का? तुला मांडीवर बसलं होतं ते आतूनी. हे बस एकशे बहात्तर. पाटा पाटा पुढे ई ई आ नको बाबा. लेस खरपूस वाशी आला बाबा, खरपूस खरपूस वाशी आला, खरपूस खरपूस. ए नको बाबा. बाबू बाबू म्हण, बाबू बाबू म्हण, बाबू म्हण ना, बाबू म्हण, बाबू म्हण ना. जा मी काही घेऊन गेला. ए पोरी ए हे लवकर नाही तर लाथच मारतो तुला. बोला बोल. आता जाय आणि तुला मारण्याच आता मी. हॅलो, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र. AryanGaikwadvlog मध्ये आपलं सर स्वागत आहे. जय भीम. आहेत का पल्लवी आंडेकर ताई? हॅलो बहिणी, तिला सपोर्ट करा, मला करण्यापेक्षा तिला सपोर्ट करा सगळे, कारण ती खूप मेहनत घेते, रोज व्हिडिओ टाकत असते. कसं आहे, तिला जमतं थोडं थोडं, पण छान बनवते ती पण, जमेल तिला. आता कसं आहे, कोणी पण आईच्या पोटात शिकून येत नसतं, सगळे इथं शिकतं. मी मी काय आईच्या पोटातून शिकून नाही आलो यूट्यूबकडून, तर मला यूट्यूबचं स्पेशल क्लासेस नाही मला. मी शिकलो, थोडं माहिती घेतली, मग सक्सेसफुल व्हावं लागतं. अरे भावा मॅसेज बघ, मी पाहते व्हिडिओ. मॅसेज बघ, कोणती मॅसेज? हा ये कमेंट का? बरं बरं, नक्की अर्चनाताईला सपोर्ट करा. आणि तुझं चॅनलचं नाव परत बदललंय, अगोदर नंतर टाकलं होतं पोलीस वाईफ, काहीतरी शॉर्ट टाकलं होतं पोलीस वाईफ, तू परत नाव चेंज केलं चॅनलचं. एकच नाव ठेव, तसा प्रॉब्लेम येतो, नाव चेंज नाही करायचं. बाय चान्स तुझी व्हिडिओ व्हायरल झाली, तू फेमस झाली एका रात्रीतून, आणि तुझं जर आवड जर यायचं असलं तर कोणत्या नावावर येईल? त्याच्यामुळे एकच नाव ठेव, आता बदलू नको.
हॅलो, बोला, कोण कोण बोलतोय, कोण कोण बघतंय लाईव्ह? हाय पाठवा सगळ्यांनी. नाव बदललं आहे नाही बाबा, पण एकदाच बदलायचं, असं चार वेळेस नाही बदलायचं. ते काय फेसबुक आहे का चार वेळेस नाव बदलायचं? हॅलो, चॅनल आहे ते युट्यूबचं, त्याच्यावरून आपली पूर्ण जन्मकुंडली निघते चॅनलच्या नावावरून, त्याच्यामुळे ते नाव चेंज करायचं नाही. आता मी बघ जसं पहिला व्हिडिओ टाकला होता तेव्हा तेच नाव होतं, आता पण तेच नाव आहे. त्याच्यात थोडं पण बदल नाही केलं, ते समोरच्या स्माइली वगैरे काहीच बदललं नाही, जे आहे तसंच आहे. नांदेडची भीमकन्या, हॅलो बोला. मी अर्चना गेले आहे, ताई बोलते. हो माहिती आहे मला, माहिती आहे मला, पण तुझं दोन चॅनल आहे का मग? बोला संगीता जोंधळे ताई बोला. बघा ह्या आत्ता आपल्यासोबत लाईव्ह होत्या आणि त्या लाईव्ह बघतायत आता. मग नेट कसं आला तुमच्याकडं? फक्त लाईव्ह बघू शकता का? मी म्हटलं सगळ्यांना की त्यांचं नेट संपलेलं आहे. अंजली डाकोरे दादा नाव घ्या ना. हा ते म्हणतात नाव घ्या, नाव घेऊ का? मी कनेक्ट होत नाही, नेट नाही. बरं बरं चालेल चालेल. अंजली डाकोरे नाव घेऊ का? भाजीच भाजी मेथीची, भाजीच भाजी मेथीची आणि निकिता माझ्या लाडाची. हा बस ओके. खरंच छान नाव दिसतंय नांदेडची भीमकन्या. आणि तुम्ही ते हर्ट पण टाकलं ब्ल्यूचं, भारी भारी दिसतंय. अंजली डाकोरे कुठून बोलताय? समाधान. Thank you thank you. Anjali Dakore नांदेडचे आहे आपण. बघ बघा संगीता जोंधळे ताई या पण अंजली डाकोरे ताई नांदेडचे निघल्या. हो झालं जेवण, तुझं झालं का जेवण? हो ताई झालं झालं. लोकांच्या कमेंट येतात अशा की गाणं म्हणा बाबासाहेब आंबेडकरांचं, कोण कोणी सांगितलं होतं? छान छान, thank you thank you Anjali Dakore. Okay दादा. अतुल राठोड म्हणले होते. अतुल राठोड कुठून कुठून बोलताय? अच्छा, daily daily blog. Archana daily daily blog, तुझं झालं का जेवण? Thank you thank you. Pallavi Andekar हे नाव ऐकायला पल्लवी मालवी पाहिजे होती. आहे आहे अंजली माझा प्रीतीची. हा अंजली कोण आहे आता ही?
अंजली कोण आहे आता ही? अंजली दाखोरे त्या नवीन क्रिएट नवीन आहे सबस्क्रायबर, मला माहित नाही. म्हणजे त्या म्हटल्या नाव घ्या म्हणून नाव घेतलं मी. नाव घ्या म्हणजे माझं नाव घेऊ का? अमोल गायकवाड. बघा पल्लवी आंडेकर ताई डायरेक्ट पल्लवी मालवीवर हे करतायत की हे नाव ऐकायला पल्लवी मालवी पाहिजे होती. अर्चना आर्यनसाठी, आर्यनसाठी काय? हा कॅडबरी का? बरं बरं, नक्की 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 देईल तुझ्याकडून त्याला एक कॅडबरी देईल मी नक्की. उद्या देईल, उद्या, आज नाही, आता टाईम झाला खूप. बोला पल्लवी मालवी आहेत अजून? म्हणजे good night, bye, take care सगळं हे. मला तर वाटतंय I D हेच आहे. अमोल भांडेकर दादा टोपी मस्त दिसते. Thank you thank you so much. टोपीवर गॉगल पण होता पहिला, पण आता गॉगल बंद केला थोडे दिवस. आणि मी काय नाही नाही ते त्या अंजली, ज्या अंजली ताई आहेत का दाखोरे ताई, त्या मला कमेंट केलं का मी नाव घेऊ म्हणून मी नाव घेतलं होतं. माझ्या बायकोचं नाव घेतलं होतं मी. भाजीत भाजी मेथीची, निकिता माझ्या प्रीतीची, प्रीतीची का मला काय माहिती आता, मला कुठे येतं जास्त. लग्नाच्या टायमाला घेतलं होतं फक्त निकिता म्हणलो होतो, घरात निघलो होतो आम्ही. हे खोटं खोटं बाय करून लाईव्ह होत असते. बरोबर ताई तुमचं बरोबर आहे. पल्लवी आंडेकर ताई बरोबर आहे तुमचं. <laughs> तुम्ही ओळखता का एकमेकींना? ओळखता का तुम्ही? तुम्ही मैत्रीण तर नाही ना? एकमेकींच्या ओळखता का एकमेकींना? एकमेकींना ओळखता का तुम्ही? पल्लवी मालवी आणि पल्लवी आंडेकर ओळखता का एकमेकींना? कारण कुछ तो गडबड है दया, कुछ तो गडबड है दया. मला खूप मालिका आवडायची सी I D, म्हणजे जुने भाग यायचे ना ती पण बघायचो मी. परत एकदा नाव घ्या, घे घ्या. नाही घेतलं घेतलं. ओळखत नाही की तुम्ही? मग काही जुनं नातं वगैरे तुमचं, रिलेटिव्ह रिलेशन. ताईचं नाव अर्चना ताई गेली का? अर्चना ताई, अर्चना ताई बघते का? अर्चना ताई देडे हजर हो. Order order order, quarter quarter quarter. बोला. बघा ज्यांना ज्यांना मी लाईव्ह मध्ये घेत असतो ना, तर माझं आणि त्यांचं काही रिलेशन नसतं. फक्त मी एक माणुसकीच्या नात्याने त्यांना सपोर्ट करतो, त्यांचं नाव टाकतो, त्यांचा फोटो टाकतो युट्यूबला, त्यांना विचारून भाई आज शर्ट घातला. हो हो, thank you so much. तुम्ही त्या दिवशी मला त्या दिवशी मला तुम्ही ते काय ठीक आहे, काय म्हणतात त्याला, तुम्ही त्यादिवशी पैसे टाकले होते, खरंच मनापासून धन्यवाद. सरदार प्रफुल्ल गायकवाड, जय भीम दादा, जय भीम. नाव घ्या ना, नाव उद्या घेईल मी, उद्या नाव उद्या घेईल मी, आज नाही, आज नाव पाठ नाही माझ्या. बोला. चार वेळ झाला आपल्याला, आता काय नाव घ्या, आता नाव घेऊ घेऊ फार बोर झाला मी. अरुणा वाकळे, जय भीम, जय जय भाई एम बी भावना सर्वांना. काय जय भीम भावना सर्वांना, काय म्हटलं तेच काय नाही. अरुणा वाकळे ताई यांना सप्रेम जय भीम. केटपूल तुमचं नाव सांगा प्लीज, कारण तुम्ही त्या दिवशी सुपर thank मध्ये मला चाळीस रुपये टाकले. मला वाटलं नव्हतं की कुणी टाकेल, पण तुम्ही टाकले, खरंच धन्यवाद तुमचे मनापासून. मी सी I D दया बोल बोलतो, हा मी सी I D दया बोलतो. कुछ तो गडबड है दया, दया दाल में कुछ काला है असं करतो दया, कुछ तो गडबड है. एडी एडीन ब्रो, जय शिवराय, जय शिवराय. अमोल भांडेकर, बाबासाहेबांचा फोटो छान शोभतो. दादा बॅनर आहे, म्हणजे मी चौदा एप्रिलला गेलो होतो ना तेव्हाच बॅनर आहे, मोठं बॅनर आहे बघा. मी हे बघा इथपर्यंत आहे, खूप मोठं आहे. भावांना बोलले सॉरी, ताईला वेगळंच झालं. नाही नाही तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. मी सगळ्यांना बोलत असतो. Praful Gaikwad, Bhimnagar, Bhavsinghpura. Praful Gaikwad, yes C I D Daya, thank you so much, thank you so much Pallavi Malve. तुम्ही सी I डीची फॅन दिसता म्हणून तुम्ही मला डायलॉग दोनदा बोलायला लावला. प्रफुल्ल गायकवाड, जय भीम. नवीन नवीन दिसता माझ्या लाईव्ह मध्ये, तुमचं हार्दिक स्वागत आहे नवीन लोकांचं. नक्की बघा चॅनल, नक्की बघा आणि जय भीमची व्हिडिओ पूर्ण लाईक करा. पल्लवी मालवे कुठले आहे तुम्ही? एडिटिंग ब्रो, नाराज काळी काळी दिदी, नाराज काळी दिदी. एडिटिंग ब्रो ताई, प्रफुल्ल गायकवाड ताई बोला. प्रफुल्ल गायकवाड तुमचं बाबांची व्हिडिओ बनवते नक्की नक्की. प्रफुल्ल गायकवाड ताई औरंगाबादचे आहेत, मी मी पण औरंगाबादचा आहे आणि जय भीमचे पण व्हिडिओ टाकतो. आणि माझे झाले तर आज वीस हजार अडीचशे झालेले सबस्क्रायबर आणि चॅनल पण मोनो झालेलं आहे माझं. लवकरच वॉच टाईम कंप्लीट होईल माझा, म्हणजे एकतीस तीन हजार झालेला आहे, पण ते चार हजारचं टार्गेट असतं ते पण होत आलं आहे माझा, चौतीसशे झालेला आहे, तो पण लवकर होईल. आणि ज्या ॲडसेन्सच्या ॲड असतात गुगलच्या त्या पण चालू होतील माझ्या यूट्यूबच्या शॉर्टवरती आणि त्याचे पण पैसे वगैरे काहीतरी इन्कम वगैरे मिळते, ती पण चालू होऊन जाईल. बोला.
घरातून बोलता तुम्ही, आम्ही बी घरातूनच बोलतो, पण मी भाड्याच्या रूममध्ये. बोला एडिटिंग ब्रो, बोला बोला बोला. पल्लवी आंदेकर तयार आहेत का, बघतायत का? बोला. प्रफुल्ल गायकवाड नवीन आहे का माझ्या चॅनलवरती? व्हिडिओ बघा नक्की आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इंस्टाग्राम I D पण ह्याच नावाने, तर इंस्टाग्रामला पण प्लीज फॉलो करा मला. बोला, अजून कोणाला काही विचारायचं आहे का? पर्सनल पर्सनल मेसेज विषय करू नका, पर्सनल विचारू शकता. झोपला का निखिल? निखिल बरे बरे झोपला का? झोपली ती बी झोपली. बोला. हो आहे दादा मी. Thank you thank you. मला वाटलंच होतं तुम्ही असणारच आहे, कारण तुम्ही रोज बघत असता आणि मला फुल सपोर्ट करा. बघा त्या एक ताई आल्या होत्या बघा, तर तुम्ही वाचलं ते ताई, काय नाव त्यांचं नाव सांगतो बघा मी. त्या नांदेडच्या होत्या बघा, अंजली डाकोरे नांदेडच्या. त्यांच्यासोबत बोलले नाही तुम्ही, त्या पण नांदेडच्याच आहे. दया दया बोला बोला मॅडम, काय म्हणता? दया दया. पल्लवी आंडेकरचा मेसेज, पल्लवी आंडेकर ताईचा मेसेज आला का? हिचा पण मेसेज येतो. काय टायमिंग आहे दोघींची, काय टायमिंग आहे? बरोबर आहे, नावात एकाच नाव करी द्या, नाव करी हे बरोबर आहे. कुठले तुम्ही सांगितलं नाही? पल्लवी आंदेकर नाही दादा, नाही नाव करीन तुम्ही, पल्लवी पल्लवी नाव आहे तुमचं. माझ्या बहिणीचं पण नाव पल्लवीच आहे, पल्लवी ताई खंदारे, अकोल्याच्या आहे त्या. आणि एक आत्ता मोठी बहीण येऊन गेली, अर्चना ताई देडे. माणसाने मन मोकळं ठेवावं, पैसा सगळ्या गोष्ट नसतो. माणुसकीच्या नात्याने लोकांसोबत म्हणजे परक्या माणसासोबत जरी बोललो तर त्याला आपलं वाटलं पाहिजे. अमोल भांडेकर, जय शिवराय, जय लहुजी, जय भगवान बाबा, जय भगवान बाबा. वय वरती वरती वय. अरे झोपाली तुला, झोपाली ना, झोप ना. शी करायची ग नाही, शी करायची. करा शी करा, शी करा, शी करू. ते किंवा कुठं बाहेर गेले तर त्यांच्यासोबत चांगलं वागा. एखादा गरीब जरी आला तुमच्याकडं तर त्याला हाकलून लावू नका, खायला द्या त्याला. नाही तुमच्या घरात ताज्या चपात्या आहे, शिळ्या चपात्या द्या, काही प्रॉब्लेम नाही, पण माणुसकी ठेवा. माणुसकी आवडते मला आणि मी पण हेल्प करत असतो लोकांची. पण मी सांगतो दादा का रागवता मुलावर? नाही रागवत नाही, तो सध्या ताण देतोय मला.
किती झोपू राहिला का? झोपा झोपा, ठीक आहे. चड्डी बदली ते बोल, ठीक आहे. चड्डी बदली. हॅलो, म्हणून आवडले. अमोल भांडेकर दादा रागवता मुलावर? नाही, मुलावर नाही रागवते तो, तसंच त्याला तसंच बोलावं लागतं. बोला. हा, ठीक आहे. ए नाही, रागवत नाही, त्याला तसंच बोलतो मी. अच्छा कला जाय ठीक आहे, त्याला घे. हो, thank you, thank you so much Pallavi Malve, thank you so much. Pallavi Andekar ताई, काही प्रॉब्लेम नाही, मी जस्ट असं बोलतो. चला, चव्वेचाळीस मिनिटाचा लाईव्ह झालेला आहे, आता लाईव्ह संपवतो मी आणि उद्याच्या लाईव्हमध्ये नक्की या, किंवा उद्या लाईव्ह होऊ पण शकत नाही कारण सांगता येत नाही. चला, धन्यवाद सगळ्यांचे, माझ्यासोबत इतकं बोलले, मला इतका सपोर्ट करता. तुमचं प्रेम असंच राहू द्या, तुमचं आपुलकी असंच राहू द्या माझ्यावर आणि चॅनलवरती असंच माया ठेवत जा. खरंच सगळ्यांच्या मनापासून आभारी आहे मी, तुमच्यामुळे माझे वीस हजार झाले. धन्यवाद सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. गुड नाईट दादा, टोपी काढा. ओके, टोपी काढली, बोला. चला, लाईव्ह संपास टाइम झालेला आहे. शर्ट पण काढू का? शर्ट पण काढतो आता. अमोल भांडेकर दादा मुलगा दाखवा. झोपला तो, झोपला, झोपला तो, झोपला तो आता. आता मला पण गरमी होऊ राहिली कारण त्या ताई होत्या लाईव्ह मध्ये म्हणून मी.